नमस्कार. आपल्या हिंदू परंपरेतनं एक खूपच शक्तिशाली आणि पवित्र विधी आहे, तो म्हणजे देवाला 1000 तुळशीची पानं वाहण्याचा. चला तर मग या अनोख्या प्रथेमागचं नक्की रहस्य काय आहे आणि त्याचं महत्त्व किती आहे हे आज आपण जाणून घेऊया.
हाच तो प्रश्न आहे जो सगळ्यांना पडतो. एक नाही, 11 नाही, थेट 1000 असं का? तर या प्रथेमागे एक खूप खोल अर्थ दडलेला आहे, जो थेट आपल्या श्रद्धा आणि परंपरेच्या मुळाशी जोडलेला आहे.
अच्छा, तर या प्रथेचं मूळ सापडतं एका पौराणिक कथेमध्ये. ही कथा आपल्याला सांगते की नेमकं तुळशीला भगवान विष्णूंच्या पूजेत एवढं महत्त्वाचं स्थान का मिळालं.
या कथेची जी मुख्य पात्र आहे तिचं नाव आहे वृंदा आणि ती होती भगवान विष्णूंची एक निस्सीम भक्त. तिची भक्ती इतकी श्रेष्ठ होती की पौराणिक कथांमध्ये ती अक्षरशः अजरामर झाली.
आणि तिच्या याच अढळ श्रद्धेवर, तिच्या या भक्तीवर प्रसन्न होऊन खुद्द भगवान विष्णूंनी तिला एक दिव्य वरदान दिलं, एक असं वचन जे तिच्या अस्तित्वाला कायमचं त्यांच्या पूजेशी जोडणार होतं.
आणि ते वचन काय होतं? ते होतं, माझी पूजा तुझ्याशिवाय नेहमीच अपूर्ण राहील. आणि याच वरदानामुळे वृंदा तुळशीच्या रूपात पृथ्वीवर अवतरली आणि भगवान विष्णूंच्या पूजेचा एक अविभाज्य, म्हणजे कधीही वेगळा न करता येणारा भाग बनली.
तर ही झाली पौराणिक कथा. पण आता या कथेच्या पलीकडे जाऊन या प्रथेमागचं जे मुख्य कारण आहे ते समजून घेऊया. म्हणजे हा 1000चा आकडाच का निवडला गेला?
तर बघा, हा जो हजाराचा आकडा आहे ना, याचा थेट संबंध आहे भगवान विष्णूंच्या सहस्रनामावलीशी. आता सहस्रनाम म्हणजे काय? तर दुसरं तिसरं काही नाही, भगवान विष्णूंची 1000 दिव्य नावं. आणि यातला विधी तसा अगदी सरळ आहे. विष्णू सहस्रनामातील प्रत्येक नावाचा जप करायचा आणि त्यासोबत एक तुळशीचं पान देवाला अर्पण करायचं. एक नाव एक पान, एक नाव एक पान, असं करत करत पूर्ण 1000 वेळा.
आता ही पूजा म्हणजे फक्त एक विधी नाहीये. अनेक जण याला एक मोठं व्रत किंवा एक संकल्प म्हणून बघतात आणि या व्रताच्या माध्यमातून ते आपल्या जीवनातील इच्छा पूर्ण व्हाव्यात म्हणून प्रार्थना करतात. आणि या इच्छा कोणत्या असू शकतात? तर उत्तम आरोग्य, घरात समृद्धी आणि संपत्ती यावी, सुखसमाधान लाभावं, चांगला विवाह जुळून यावा, संतती प्राप्ती व्हावी किंवा हाती घेतलेल्या कामात यश मिळावं, अशा अनेक गोष्टींसाठी हे व्रत केले जातं. ही एक अशी श्रद्धा आहे जी आपल्या वैयक्तिक इच्छांना थेट त्या दिव्य शक्तीशी जोडते.
आणि यात अजून एक खूप इंटरेस्टिंग गोष्ट आहे, ती म्हणजे तुळशीला देवी लक्ष्मीचंच एक रूप मानलं जातं. त्यामुळे होतं काय की जेव्हा 1000 तुळशी अर्पण केल्या जातात तेव्हा फक्त भगवान विष्णूच नाही तर देवी लक्ष्मीचीही कृपा प्राप्त होते, अशी एक दृढ मान्यता आहे.
बरं, या व्रताचा परिणाम फक्त वैयक्तिक इच्छा पूर्ण होण्यापुरताच मर्यादित नाहीये. याचे फायदे खूप व्यापक आहेत. म्हणजे आपल्या मनावर आणि आपल्या घरातल्या वातावरणावर सुद्धा याचा खूप चांगला परिणाम होतो.
म्हणजे बघा, याचे दुहेरी फायदे आहेत. एका बाजूला त्या नामजपामुळे आपलं मन शांत होतं, मनातले नकारात्मक विचार दूर होतात आणि एक प्रकारची आध्यात्मिक ऊर्जा वाढते. आणि दुसऱ्या बाजूला घरात एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, ज्यामुळे घरातली शांतता वाढते आणि समृद्धी येते.
आणि आपल्या धार्मिक श्रद्धेनुसार असंही मानलं जातं की या विधीमुळे पापक्षालन होतं. पापक्षालन म्हणजे काय? तर आपल्याकडून कळत नकळत झालेल्या चुकांची, पापांची क्षमा मिळते आणि खूप मोठ्या प्रमाणात पुण्य मिळतं, पुण्यसंचय होतो.
चला, आता आपण या सगळ्याच्या अंतिम आणि सगळ्यात महत्त्वाच्या प्रतिकात्मक अर्थाकडे वळूया. तर मग 1000 तुळशीची पानं अर्पण करणं हे फक्त एक कर्मकांड किंवा विधी नाहीये. हे प्रतीक आहे भक्ताच्या निस्सीम श्रद्धेचं, त्याच्या प्रचंड संयमाचं आणि त्या परमात्म्याप्रती असलेल्या संपूर्ण शरणागतीचं, संपूर्ण समर्पणाचं. हे एक खूप शक्तिशाली प्रतीक आहे.
आणि हाच विचार आपल्याला एका मोठ्या प्रश्नावर आणून सोडतो की भक्ती म्हणजे फक्त असे मोठे विधीच असतात का, की आपली रोजची अगदी साधी सोपी वाटणारी कामंसुद्धा तितक्याच खोल भक्तीची अभिव्यक्ती असू शकतात? यावर नक्कीच विचार करण्यासारखं.